मराठा आरक्षणावरून manoj jarange patil यांनी राजधानीत म्हणजे मुंबईत आझाद मैदानात जाऊन रान उठवलंय. हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्या ज्यावेळी ऐरणीवर आला त्यावेळी हैदराबाद गॅझेटचा विषय पुढे येतो. आता हैदराबाद गॅझेटला तत्वतः मान्यता देण्याचं सरकारकडून बोललं जात आहे. तर मग आपण आता पाहिलं पाहिजे हैदराबाद गॅझेट म्हणजे काय आणि त्याला जोडून येणारं सातारा गॅझेट नेमकी काय आहे. निजामशाहीच्या काळात मराठ्यांचा उल्लेख काय म्हणून केला जायचा? कुणबी मराठा आणि मराठा हे एकच आहेत का वेगळे आहेत? गॅझेटमध्ये याबाबत काय म्हटलंय? सरकार हे गॅझेट लागू करायला तयार झालंय का? हे समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नितीन शिंदे बोलबिंदासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. देशातील महत्त्वाच्या शाह्यांपैकी एक म्हणजे निजामशाही. निजामाच्या राज्यात जवळपास 17 जिल्हे त्या काळात होते. त्यात सध्याच्या मराठवाड्यातील जिल्ह्यांचा सुद्धा, आत्ता जे जिल्हे आहेत मराठवाड्यातले त्यांचा सुद्धा समावेश होता. 1862 साली ब्रिटिश अधिकारी रिचर्ड मीड यांनी जनगणना केली व त्याची सुरुवात 1850च्या दरम्यान करण्यात आल्याचं सांगण्यात येतं. त्यानंतर 1881 साली जनगणनेचा अहवाल प्रकाशित करण्यात आला. त्यात जे गॅझेट तयार करण्यात आलं तेच ते हैदराबाद गॅझेट. निजामाच्या या राज्याची तेव्हा लोकसंख्या होती सुमारे 98 लाख, त्यात कुणब्यांची संख्या ही होती 16 लाख असं अभ्यासक सांगतात किंवा मराठा गॅझेटमधून आपल्याला पुढं येताना दिसतं. तर मराठा म्हणून ज्यांचा उल्लेख होता त्याची संख्या होती 4 लाख. मराठा आणि कुणबी यांचा उल्लेख करताना या गॅझेटमध्ये मराठा कुणबी असा उल्लेख आहे. शेती करणारी म्हणजे कुणबी मराठा असा स्पष्ट उल्लेख यात आहे. खरं तर हैदराबाद संस्थांमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावर होता, ज्याची नोंद ही सत्ता व नोकऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे निजामाने आपल्या संस्थानात मराठा समाजाला हिंदू मराठा अशी नोंद करून शिक्षण आणि नोकरीत आरक्षण दिलं होतं, ज्याचा आदेशसुद्धा काढला होता. हैदराबाद गॅझेटमध्ये म्हणजे अधिकृत गॅझेटद्वारे नोंदवण्यात आला म्हणून त्याला हैदराबाद गॅझेट म्हटलं जातं. मराठवाड्यातील जनगणनेनुसार मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दावा या गॅझेटमध्ये करण्यात आला. याशिवाय मराठा कुणबी लोकसंख्या त्या काळात 36% होती असंही नमूद करण्यात आल्याचं बोललं जातं. त्यामुळे हा दस्तावेज मराठा आरक्षणासाठी ऐतिहासिक पुरावा म्हणून वापरण्यात येतोय किंवा वापरला जाऊ असा आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. गॅझेटनुसार छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यात कुणबी समाजाची लोकसंख्या त्यावेळी होती सर्वात जास्त. मराठा समाज आणि कुणबी समाज यांचे ऐतिहासिक संबंध आहेत आणि गॅझेटमधील माहितीनुसार हे सिद्ध होतं असं जरांगे पाटील म्हणतात. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी समाजाचा भाग मानून ओबीसी आरक्षणात समावेश करावं अशी सगळ्यांची मागणी आहे. हैदराबाद गॅझेट 2006मध्ये महाराष्ट्र सरकारनं पुन्हा प्रकाशित केलं होतं. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील या गॅझेटच्या आकडेवारीचा वापर करतायत. आता ह्या गॅझेट तत्वतः लागू करण्यास राज्य सरकार तयार असल्याचे संकेत आहेत, म्हणजे माहिती मिळते की तयार आहेत. हैदराबाद गॅझेटमध्ये प्रत्येक तालुक्यात असलेली जातनिहाय लोकसंख्येची आकडेवारी पाहिली तर त्याद्वारे कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबतची कार्यवाही करण्यासाठी गाव पातळीवर समित्या स्थापन केल्या जाऊ शकतात.
या समित्या कुणबी ओळख कुणबी नोंदीच्या आधारे निश्चित करण्याची कामं करणार आहेत, अशी माहितीसुद्धा त्या निमित्तानं समोर येते. हैदराबादसोबत ज्या सातारा गॅझेटचा वारंवार उल्लेख होतो तो सातारा जिल्ह्याशी संबंधित आहे. यात काही मराठा समाजाच्या नोंदी कुणबी म्हणून असू शकतात. त्यांचा उपयोग मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी तसंच ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी होऊ शकतो. दुसरीकडे मंत्रिमंडळ उपसमितीची आज बैठक झाली, ज्यात हैदराबाद व सातारा गॅझेटवर चर्चा झाल्याची माहिती मिळते. परंतु हैदराबाद गॅझेट जसंच्या तसं लागू करण्यास सरकार तयार नसल्याचं सूत्रांच्याकडून सांगण्यात येते. सरकार यातल्या काही गोष्टीच राबवायला तयार आहे, पण त्यासाठी जरांगे पाटील आणि इतर सगळे आंदोलक तयार होतील का, हा खरा प्रश्न आहे. पण जसंच्या तसं हैदराबाद गॅझेट किंवा सातारा गॅझेटचं कुणबी मराठा मान्य केलं तरच ओबीसीतून आरक्षण शक्य आहे, असं सुद्धा एक आंदोलनकर्त्यांचाही आहे. आणि आता पळवाटा काढल्या जाऊ शकतात. पण एकूणच हैदराबाद गॅझेट काय होतं आणि हैदराबाद गॅझेट नेमकं चर्चेला का असतं, हैदराबाद सातारा गॅझेट काय आहे हे सगळ्या लोकांना कळावं आणि म्हणून हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी मराठा कसा उल्लेख आहे हे सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. आपला हा व्हिडिओ कसा वाटला आपण लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.